सेना शहर प्रमुख आणि वार्ड क्रमांक 13मध्ये माझी पत्नी साक्षी विनोद सूर्यवंशी आव्हाड ही अधिकृतरित्या शिवसेना महायुतीची उमेदवार आहे. आता आम्ही गेल्या 3-4 वर्षांपासून प्रभागात फिरत आहे आणि फिरत असताना तिथे बरेचसे आपले कामगार वर्ग आहेत, हातावर काम करणारे 80% वर्ग आहे, सर्व समाजाचे लोक तिथे चांगले गुन्हे गोविंदाने राहतात. परंतु तिथं सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न जो नगरपालिकेने जाणून बुजून जो दुर्लक्षित ठेवला आहे तो म्हणजे आरक्षण. आरक्षण हा विषय असा आहे की किती त्याची पार्शलिटी होती. तुम्ही साईनगर भागामध्ये, घोडेकरमाळ्यामध्ये चांगले चांगले शेतकरी ज्यांची जमिनी चांगल्या आज त्याचा चांगला भाव आहे, त्या लोकांना तिथं लोन घेता येत नाही, घराची परवानगी नाही, शास्ती डबल लागलेली आहे. पण दुसरीकडे एक गर्भश्रीमंत लोक जर आपण समजू शकतो जाणता राजा मैदान, तिथं आरक्षण होतं, ते काढलं नगरपालिकेने. मग जे तुमच्या शिवाजीनगर भागामध्ये होऊ शकतं, जाणता राजा मैदानाचं आरक्षण उठू शकतं, त्या गोरगरीब जनतेच्या झोपडपट्टीवर म्हणू शकतो, छोट्या छोट्या खोलींवर होऊ शकतं किंवा शेतीवरती त्यांचं आरक्षण का उठू शकत नाही? तर सरळ माझा एक प्रश्न आहे. 40 वर्ष नगरपालिकेमध्ये काँग्रेसची सत्ता होती, परंतु त्यांनी तो कधी ते लोकांना आश्वासन देऊन ते आरक्षण उठवलं नाही. मात्र आता ते भूलथापा देऊन परत एक सत्तामध्ये येण्याचं बघत आहे. परंतु माझ्या वार्ड क्रमांक 13मधील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, यांच्या भूलथापांना बळी पडू नका. तुम्ही एवढे वर्ष त्यांना संधी दिली, आम्हाला संधी द्या. आम्ही आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, आदरणीय सुजयदादा असतील, आदरणीय राज्याचे त्यावेळेसचे मुख्यमंत्री, आत्ता विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि शिंदे साहेबांचे अत्यंत विश्वासू आमचे आदरणीय लाडके भाऊ अमोल भाऊ खताळ पाटील यांनी गेल्या जेव्हा आज वर्ष होईल त्यांना की विधानसभेत त्यांनी गेल्या संगमनेरमध्ये प्रत्येक आरक्षणाचा विषय प्राधान्याने सोडवण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या मीटिंगमध्ये आम्ही अमोल भाऊंसोबत चर्चा झालेली आहे की माझ्या प्रभागामधील माझ्या रहिवासी ठिकाणावरती जे आरक्षणाचा विषय तो तुम्ही नक्की सोडवा. साईनगर भागामध्ये फिरत असताना लोकांना लोन घेता येत नाही आणि ज्यावेळेस ही आरक्षण उठेल त्या अर्थाने खरी क्रांती या त्या वार्डातली होईल. आमचा पहिला प्रश्न सोडवण्याचा विषय असेल ती म्हणजे फक्त आरक्षण, आणि ज्यावेळेस हे आरक्षण उठवेल त्यावेळेस आमचा खरा गुलाल तिथून उडणार आहे.
तुम्ही आरक्षणाचा मुद्दा आता काढलाय, तर याच्या अगोदर काँग्रेसची सत्ता होती किंवा 40 वर्ष 35 वर्ष नगरपालिकेत जे नगरसेवक होते तुमच्या प्रभागामध्ये, त्यांनी आणखी कोणती कामं नाही केली जे तुम्ही प्राधान्याने करू इच्छिता?
हो, आता मक्कर साहेब सांगण्याचा विषय असा आहे की तुम्ही बघू शकता म्हाळुंगी पूल जे टेंडर, ज्या म्हाळुंगी पुलाचं जे ड्रेनेजचं टेंडर होतं STP प्लांटचं, ते काँग्रेसचे माजी ZP सदस्य यांना जर ज्याप्रमाणे नकाशातून जी पाईपलाईन 5 फूट न्यायची होती ती सोडून त्यांनी ती म्हाळुंगीच्या पुलामधून, म्हाळुंगीच्या पुलाकडून गटारीतून घेतली.
आणि ते करत असताना चुकीच्या नकाशाने चुकीच्या रस्त्याने नेली. अत्यंत सुस्थितीत असलेला म्हाळुंगी पूल त्या चुकीच्या कामामुळे तो म्हाळुंगी पूल पडला. याच्यानंतर देखील काँग्रेसचा माजी विद्यमान नगरसेवक तिथं होते, वाकचौरे साहेब, यांनी तिथं जाऊन बघणं काम होतं. ते विद्यमान नगरसेवक होते, त्यांनी तसं काही केलेलं नाही आणि या उलट त्यांनी त्या म्हाळुंगी पुलाकडे सपशेल दुर्लक्ष केलं आणि त्या कामामध्ये अनेक नेत्यांनी, काही काँग्रेसच्या नेत्यांनी ते जाणून बुजून रखडवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. पण ज्यावेळेस ही बाब आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील, आमदार विखे पाटील साहेबांच्या कानावर गेली, त्या ठेकेदाराला चांगले खडेबोल सुनून आणि त्याला चांगल्या धारेवर धरून शाळा सुरू होण्यापूर्वी तो म्हाळुंगीचा पूल सुस्थितीत परत एकदा आपण तो रहदारीस चालू केलेला आहे.
एक विरोधक असाही आरोप करतात का?